Patan तालुक्यातील नाडेपूर्व या ठिकाणी सुवर्ण गणेश मंदिर नाडेपूर्व प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी जयंती सप्ताह उत्सव इथं सर्व सकाळी पासून सुरू झालेला आहे. जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा या उक्तीप्रमाणे इथं श्री गणेशाच्या पूजे पूजा साधना आरती सोबतच इथं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्यासोबतच Seva Sadan lifeline super speciality hospital Miraj, Shreya eye care centre Talmavale यांचे मार्फत आज इथं मोफत मोतीबिंदू निदान शिबिर याचंही आयोजन केलेलं आहे आणि इथं अल्प अल्प दरामध्ये चष्मे वाटप सुद्धा केले जात आहे. पहा, श्री व सौ गणेश शिंदे आणि त्यांच्या पत्नी सौ विजयलक्ष्मी शिंदे यांच्याकडून हे सत्कारी धरताना आपल्याला दिसत आहे. आज पंचक्रोशीतील इथं विविध बंधू भगिनी या संपूर्ण गणेशोत्सवाचा गणेश दर्शन असेल, आरती असेल, महाआरती असेल, महाउत्सव असेल, तर Seva Sadan lifeline super speciality hospital Miraj यांच्याकडून आलेल्या या त्यांच्या प्रतिनिधी डॉक्टर लता मोरे मॅडम.
आता माझ्याकडे तीन जिल्हे आहेत. तर तिन्ही जिल्ह्यामध्ये माझे आता कॅम्प कॉर्डिनेटर म्हणून मी करत आहे. तर तिन्ही जिल्ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी, अगदी कांदाटी खोरे असेल किंवा डोंगर भाग असेल, अगदी खेडेपाड्यात जाऊन आपण तिथल्या लोकांची तपासणी करतो आणि तपासणी करून ते पेशंट आपण ऑपरेशनसाठी सेवा सदन मिरज येथे पाठवले जातात. तिथे मग पेशंटचं सगळं फ्रीमध्ये सर्जरी वगैरे केली जाते. डॉक्टर साक्षी पाटील मॅडम आहेत, त्या तिथे सर्जरी करत असतात आणि आता माझ्या माध्यमातून साधारणतः लाखो लोकांचे ऑपरेशन आपण मोफतमध्ये करून दिलेले आहेत.
सकाळपासून किती भक्तांना इथं डोळे चेक करण्याचा आपण म्हणजे सेवा दिली?
आता आपण एक एक दीड तास चालू चालू केले, म्हणजे जवळजवळ पन्नास साठ पेशंट झाले.
यामध्ये बरेच पेशंट आता आम्ही पाहतोय, तुम्ही सांगत आहे की नाही मोतीबिंदू राहिले एका डोळ्यात, तर त्यांच्यासाठी काय सोय सेवा दिली जाते, काय सांगाल?
मोतीबिंदू ऑपरेशन हे अ, मोफतमध्ये केलं जातं. पेशंटचं येणं जाणं, राहणं खाणं, जेवण, नाश्ता, मेडिसिन, काळा गॉगल आणि रक्ताच्या ज्या पण तपासण्या केल्या जातात ते सेवा सदन हॉस्पिटलच्या माध्यमातून मोफत केल्या जातात. पण बरेच पेशंट असे असतात की त्यांना लेन्स जी घातली जाते ती गव्हर्नमेंट अनुदानित लेन्स घातली की त्याला थोडा दिसायचा प्रॉब्लेम राहतो, म्हणून आपण त्यांना गव्हर्नमेंट लेन्स न घालता त्यांना भारीतली लेन्स घालतो. तर त्यासाठी पेशंटला सहा हजार दोनशे रुपये खर्च येतो.
काय काकी?
मी काल्यातून आले.
डोळे चेक केले?
हो, केले.
काय सांगितलं?
काय नाही, हा नंबर आहे तेच वापरा.
भजन झालं, प्रसाद झाला, छान झाला गणेश उत्सव. शुभेच्छा.
गजानन पाण्यात ठेवा. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
सुख करता दुःख हरता म्हणतात त्याला, जो बाळा जो जो रे जो.
पार्वती माता.
बाळा जो बाळा जो जो रे जो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मंगलमूर्ती. चला गणेशांना घ्या, तुम्ही घ्या गणपती.
या मंदिराचे संस्थापक माननीय श्री संजय शिंदे सर.
रक्तदान शिबिराबरोबर नेत्र तपासणी मोफत घेण्याचा उपक्रम आणि त्याला मिळालेला प्रतिसाद बघून आमचं पण मन भारावून गेलेलं आहे. असेच का उपक्रम आमच्या हातून कायमस्वरूपी घडावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
रावते मॅम, सकाळपासून किती पेशंट झाले?
आता तीस ते पस्तीस डोनर झाले.
किती वर्ष झालं रक्तदान करताय, किती वेळा करता?
मी वर्षातनं तर चार वेळा करतो.
वर्षातून किती वेळा करता?
वर्षातून तरी दोन तीन वेळा, तीन चार वेळा तर करतो आम्ही.
आतापर्यंत?
दर चार महिन्याला आम्ही दोघं डोनेट करतो, दर चार महिन्याला.
म्हणजे ही यारी ही दोस्ती तिथून पण आहे की नाही, आमची दोस्ती तुटायची नाही आणि त्या
हा, यारी
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ शुंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्वर बंधन. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
श्री गणेश मंदिराचे पुजारी ही सुद्धा इथं यांनी रक्तदान झालं केलं का?
खूप बरं वाटतं. शिवाय कसं आहे, त्यांच्या आशीर्वादाने म्हणजे आता हा कार्यक्रम जे आयोजित करतात, हे रक्तदान शिबिर चालू आहे, हे सगळ्यांसाठी चांगलं आहे आणि ह्याचा प्रत्येकाने लाभ घेतला पाहिजे.
रक्तदान शिबिर अ, अतिशय उत्कृष्टपणे राबवलं. त्या त्यासोबतच नेत्र तपासणी सुद्धा चांगल्या उत्साहात अ, साजरा साजरी झाली.
येतोय आपण, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. गणेश अ, जयंतीच्या निमित्ताने आपल्या मंडळाने डोळे तपासणी, पंचकर्म शिबिर, अ, चष्मे, मोतीबिंदू शस्त्रक्रियावर शिबिर घेतलेलं आहे. अत्यंत सुंदर, खूप मस्त वाटतं.
कसं वाटतंय? कसं वाटतंय?
छान वाटतंय.
गौरी मॅडमांचं सुद्धा, वकील मॅडमांचं कुटुंब आलेलं आहे इथं. शिंदे यांचे जावई बापू, त्यासोबतच व्याही सुद्धा आलेले आहेत. संपूर्ण परिवार आलेला आहे. काय आडनाव आहे? माने परिवार आलेला आहे, पंढरपूरहून आलेला आहे.
आनंद पूजन भावे वारी म्हणे नमा.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव,
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
मोरया.
सुवर्ण गणेश मंदिर नाडेपूर्व या गणेश जयंती महोत्सवासाठी अगदी पंढरपूरवरून सुद्धा ही मंडळी आलेली आहे.
गणेश जयंतीचा उत्सव आहे, त्यामुळे सर्व कुटुंब एकत्र येतं. दरवर्षी आमचं एक गेट टुगेदर टाईप पण होतं, त्यामुळे छान होतं.
ज्यावेळी जिव्हाळा येतो, भक्तिभाव येतो, तिथे कुठल्या संविधानाचं कलम नसतं तरी सुद्धा आपण हजर होतो का?
व्हावं लागतं, कारण की नात्याच्या पुढे काही
पण कंपल्शन नसतं ना, कंपल्शन नसतं ना संविधानामध्ये जे कलमांना कंपल्शन आहे तसं कंपल्शन तरी पण पण उपस्थिती असते का?
नाही, पण जेव्हा मिसेसच्या माहेरचा जेव्हा प्रश्न होतो तेव्हा ती कंपल्सरीच होते.
मुंबई पोर्टमधून ते रिटायर आहे. मुंबईमध्ये सर्व्हिसला होतो.
सेवानिवृत्त आहेत ते आणि आता रिटायर्ड लाईफ एन्जॉय करतात.
काय वाटतंय माने फॅमिलीतली आई?
छान फॅमिली माझं सर्वस्व आहे आणि सुनबाईचं घर असले तरी खूप जिव्हाळ्याचे नातं आहे.
काही नाही, अ, दरवर्षीप्रमाणे आपण सेलिब्रेट करतोय. फक्त फरक एवढाच आहे की अ, आधीपासून इथंच होते, आता यावं लागतंय <laughs> बाहेरवर. बाकी काही नाही, अ, नेहमीप्रमाणे आपले कार्यक्रम सगळे अ, छान झालेले आहेत आणि आता ही, अ, मा- माने फॅमिली एक हक्काची फॅमिली ऍड झालेली आहे.
शिंदे शिंदे फॅमिलीमध्ये आता एक ऍड झालेली आहे.
मध्ये, होय.
छान. आणि आपण पाहताय की आनंदाचे डोही आनंद तरंगण. खरंच सण उत्सव, सेलिब्रेशन, लग्न समारंभ, बारसं ठीक आहे किंवा सुखदुःखाचा कोणताही कार्यक्रम असेल त्याला माणसं कारणीभूत असतात. नातेवाईक उत्सव नात्यांचा असतो आणि खरंच याचं हे साक्षात रूप म्हणजे आजचा हा सुवर्ण गणेश मंदिर नाडेपूर्वचा हा श्री गणेश जयंती महोत्सव सोहळा.